दामूल दिसला की दामू पळत नाही. अबे आम्ही उलचा सरपाल भेतो, हे तर मोठा आहे का रे बा सुजय? या खाड्याच्या नाही फरक पडते ना सुजय एका कॅनीचा. हे पाय, आता हे घेऊन जा आणि दोन तीन ते आंब्याचे झाड आहेत त्याला टाक जा काही. सुप्या ताज्या तशी ना, फडी जात नाही काय? मग आणलेला कॅन अर्ध्यात. हेच घे ना मग, दोघं मिळून तडी जात फक्त झाडं. सुजा, आपल्याला मोबाईल देत जा व्हिडिओ काढायला. हेच फडी आहे तिकडे डायरेक्ट ते तास. हे तास नाही बे, अटी काही नाही ना रे, त्या तिकडेचा हे इकडे काही नाही, कोरा हे. त्या बुड्याला म्हटलं गहू लावा इकडे. घे हटून. त्या झाडापासून घे. नाही म्हणते ना बुडा.
तसंच पेरतो म्हणा.
नाही म्हणते ना टाक अटी.
खाली जागी म्हणा.
तटी आहे ना ते कॅचीत बी आहे ना, तटलो जाऊ दे ना, सुप्या जाते ना तटलू. जाते ना तटलू तो, ऐकत जा ना तू.